नाही नाही सर,
आम्हाला
तुम्ही फोटो घ्या, आम्ही
कारण आम्हाला आपल्या काय होईल?
ए, त्याच्या सही शिक्का घेईल.
त्यांना फोटो घेऊन दे, आपल्याकडे आणत येईल त्यांच्याकडे.
पत्रकार साहेब ऐका ना, हो ऐका, सहा जण लागले, ऐका ऐका ऐका, मी तुम्ही फोटो घ्या साहेब, ठीक आहे.
मला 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 मिळेल का? मला एक कॉपी आमच्याकडे आणत. अरे मला फोटो
हा, यांना फोटो घ्या रे.
लगेच निघतो.
लगेच लगेच
मी स्वतः फील्डवर येतोय तिथं. लगेच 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 लगेच.
तिथे टीम जाऊ द्या.
तिथे लावली एवढं लिहून देते. फोटो आहे, फोटो आहे ना आमचा आणि नाव पाटील.
ते वरचं ठेवा तुमच्याकडे, वरचं ठेवा तुमच्याकडे.
बरं ऐका ना, संख्या तेवढी.
रवी बॉडीमध्ये घ्या, पाच मिनिटं आपण इथं यांना इशारा देऊ.
हा,
बॉडी जाऊ द्या, बॉडीमध्ये.
नमस्कार, आपण बघू शकता Nashik मध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी अ, एका लहान मुलावरती, तीन वर्ष मुलावरती बिबट्यानं हल्ला केल्यानंतर ती घटना ताजी असतानाच नुकतीच दिंडोरी येथे एका पासष्ट वर्षीय महिलेवरती देखील बिबट्याने हल्ला केला आहे आणि त्यात देखील बिबट्याच्या हल्ल्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. ऐन रक्षाबंधनच्या अ, सायंकाळच्या वेळेस ही घटना घडल्याने संपूर्ण परिवारामध्ये, बदादे परिवारामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. बदादे अ, वस्तीवरती ही घटना घडलेली आहे. दिंडोरी परिसरामध्ये ही घटना घडल्यानंतर दिंडोरी येथे अक्षरशः दिंडोरी शहरामध्ये चक्काजाम करत मृतदेह रस्त्यावरती घेऊन नागरिकांनी मोठा गदारोळ केला. यामध्ये वन विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल यांनी दखल घेऊन ही संपूर्ण गर्दी बाजूला केली. दो-, दोन्ही बाजूला रस्त्याच्या लांबच लांब रांगा देखील लागल्या होत्या, परंतु बिबट्यांचे हल्ले वारंवार घडत आहे. ऐन रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला या तीन वर्षीय बालकाचा Nashik शहराच्या लगत असलेल्या द-, अ, देवळाली परिसरामध्ये अ, वडनेर येथील मुलाचा मृत्यू झाला होता आणि या मुलाच्या मृत्यूनंतर त्या परिवारात मोठी शोककळा पसरली होती. परंतु ती घटना ताजी असताना नुकतीच या महिलेचा देखील मृत्यू झाल्याच्या बिबट्याच्या हल्ल्यात घटना घडलेली आहे. Nashik पूर्ण Nashik जिल्ह्यात अनेक घटना ह्या वारंवार घडत असतात. या घटनांना आळा बसणार का? Nashik जिल्ह्यामध्ये अनेक, अ, लोकप्रतिनिधी याबाबत आवाज उठवत आहे, परंतु मंत्री महोदय याकडे लक्ष देत नाही असा देखील नागरिकांकडून सूर उच्चारला जात आहे. म-, वन विभाग यावरती काय उपाययोजना करता हे देखील पाहणे तितकंच महत्वाचं आहे. परंतु बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि यावरती काय उपाययोजना वन विभाग करणार हे देखील पाहणे तितकंच महत्वाचं आहे. अक्षरशः रस्त्यावरती मृतदेह घेऊन बसण्याची वेळ जर कुटुंबियांना येत असेल तर यावरती प्रशासन काय करतं हे देखील पाहणे तितकंच महत्वाचं आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.
नगरसेवक दिंडोरी. आज दुपारी चार वाजेच्या दरम्यान बदादे वस्ती येथे एका जनाबाई बदादे या महिलेवर बिबट्याने हल्ला केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ही महिला मृत्युमुखी पडली आहे. गेल्या वर्षभरामध्ये हा दिंडोरी परिसरातील चौथा बळी असून वन विभाग बिबट्यांचे हल्ले रोखण्यात पूर्णतः अपयशी ठरले आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे दिंडोरीमध्ये काम करणे सुद्धा अवघड झालेले आहे. जर शासनाने या ठिकाणी काही कायमस्वरूपी योजना केली नाही तर बिबट्यांचे नाहक बळी जातील. मनुष्यांचे नाहक बळी चाललेच आहे, परंतु जनतासुद्धा कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. वन विभागाने तत्काळ बिबट्यांबाबत उपाययोजना करावी, त्या दिशेने पावले उचलावीत. वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा याबाबत लक्ष घालावे आणि राज्यस्तरावरून दिंडोरी तालुक्याबाबत एक वेगळा निर्णय घेऊन बिबट्यांच्या हल्ल्यापासून सर्वसामान्य जनतेला वाचवावे अशी विनंती मी करीत आहे.